नमस्कार, रेशूस रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी केलेल्या पिठापासून बाप्पाच्या आवडीचे तसेच सर्वांनाच आवडणारे उकडीचे मोदक. जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा मऊ लुसलुशीत हे मोदक झालेच पाहिजेतच असं असतं, पण बऱ्याचदा काही जणांचं काय होतं की मोदक वातट, चिवट किंवा असे खूप लबरासारखे चवीला होतात. मोदकाची वरची पारी छान मऊसर होण्यासाठी तांदळाची ही निवड खूप महत्त्वाची असते. तर कधीही मोदकाच्या उकडीसाठी आंबेमोहरच हा तांदूळ वापरावा. बासमती सुवासिक तांदूळसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण त्याने काय होतं, मोदकाची जी पारी असते ती थोडी वातट किंवा कडक होण्याची शक्यता असते. तरीही तुम्ही घेऊ शकता, पण नुसता बासमती तांदूळ न वापरता त्यामध्ये इंद्रायणी आणि आंबेमोहर तांदूळ घाला. इंद्रायणी आणि आंबेमोहर समप्रमाणात आणि बासमती आपल्याला त्याच्याही अर्धा भाग घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला त्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. इथं मी एक किलो प्रमाणात नवीन आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ निवडून दोन ते तीन पाण्यात हलक्या हाताने धुवून घ्यायचा आणि लगेचच चाळणीमध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे निथळायला ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल, याने छान पाणी तांदळातलं निथळून जाईल आणि तांदळामध्ये ओलावा राहणार नाही. आता याला फॅनखाली सात ते आठ तास सुकवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही रात्रभर हे तांदूळ सुकवून घेऊ शकता. फक्त तांदूळ आपल्याला उन्हात घालायचं नाही हे लक्षात असू द्यात. यानंतर चक्कीवरती बारीक दळून मैद्याच्या चाळणीने चाळून मोदक बनवायचे. सुगंधित मोदकाची पिठी घरच्या घरी कशी करायची ती संपूर्ण टिप्ससह हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेली आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथं गॅसवरती एक पॅन ठेवून दिलेला आहे. आता त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि तूप गरम झाल्यावरती दोन टेबलस्पून यामध्ये खसखस घालायची आहे. खसखस एखाद सेकंद परतवल्यानंतर आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा खोवलेला नारळ घालायचा आहे. शक्यतो तुम्ही ओला नारळ खोवूनच घाला, याची चव मोदकाला छान येते. आता हा नारळ आपल्याला दोन मिनिटं मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. नारळाची निवड करताना तो जून असावा. इथे आता दोन मिनिटं झालेली आहेत आणि नारळमधलं पाणी जे ओलावा असतो तोही कमी झालेला आहे. आता मी इथे दोन कप खोबऱ्यासाठी एक कप गूळ वापरलेला आहे. सारण बनवताना सतत हलवत राहायचं, गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. हे सारण तयार झालं आहे हे कसं समजायचं तर नारळ छान पॅनला सुटायला लागतं आणि कोरडं दिसतं, तर समजायचं हे सारण झालेलं आहे. सारण थोडंसं थंड झालं की यामध्ये वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घ्यायची.
जर समजा सारण ओलसर राहिलं तर मोदक बनवल्यानंतर मोदकातून गुळाचं पाणी बाहेर येतं आणि मो म्हणूनच मोदकाचं सारण व्यवस्थित कोरडं करायचं आहे. आता हे सारण संपूर्ण थंड होईपर्यंत आपण उकड कशी करायची ते बघूयात. आता उकड काढताना आपण ज्या वाटीने किंवा कपाने पाणी घेणार आहोत त्याच वाटीने किंवा कपाने आपल्याला पीठ घ्यायचं आहे. इथे मी एक कप दूध आणि एक कप पाणी उकळायला ठेवून दिलंय. आता इथं मी एक चमचा तूप घालून घेते आणि चवीपुरतं मीठ, आणि आता याला छान उकळी येऊन देऊयात. तर बघा, पाण्याला छान उकळी आलेले. आता आपण गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपण ज्या कपाने पाणी दूध घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि याला पटापट मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता असते. जर ही तुम्ही उकड पहिल्यांदा जर बनवणार असाल तर एखादा खोलगट भांडं किंवा टोपामध्ये तुम्ही ही उकड करून घेऊ शकता. या हे छान मिक्स करून झालंय. आता आपण याला छान घट्ट झाकण ठेवून दहा मिनिटं गॅस बंद करून वाफ देऊन घेऊ. वाफ दिल्यामुळे मोदकाची पारी छान मऊसूत होईल. तर बघा, उकड छान बसलेले आहे. याला गरम गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. उकड मळण्यासाठी एखादं पसरट भांडं किंवा तुम्ही परात किंवा ताट यामध्ये तुम्ही मळून घेऊ शकता. हाताला चटके लागू नये म्हणून मी इथं पसरट ग्लासच्या साहाय्याने हे पीठ मळून घेणार आहे. आता आपण भाकरीचं कसं पीठ मळतो तसं छान रगडवून हे पीठ छान मऊसूत मळायचं आहे. उकड मळणे हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. ह्या ठिकाणी अजिबात घाई करू नका, शक्य तेवढी ही उकड छान मऊसूत मळून घ्या. ही उकड गरम असेपर्यंत या ग्लासच्या साहाय्याने मळून घेतली आणि थोडंसं कोमट झालं की याला आपण हाताने मळून घेणार आहोत. जर जास्तीचं पीठ असेल आणि ती तुम्ही उकड काढली असेल तर सगळी उकड एकदम न मळता थोडी थोडी घेऊन मळून घ्यायची आहे. बाकीची उकड तुम्ही झाकून ठेवून द्यायची आहे. पीठ तुम्ही जितकं मळून घ्याल तेवढंच आपले हे मोदक मऊसूत आणि कळीदार होणार आहेत. जर हे पीठ मळताना जर तुम्हाला पाण्याची शक्यता लागली तर तुम्ही यामध्ये थोडंसं कोमट पाण्याचा वापर करून हे पीठ छान मऊसूत मळून घेऊ शकता. तर हे पीठ छान मळून झालंय हे कसं ओळखायचं, तर या पिठाचा आपल्याला थोडासा गोळा काढून घ्यायचा आणि हातावरती थोडंसं मळून घेऊन दाबून बघायचा. जर कडेने चिरा जात नसेल तर हे पीठ छान मळलं गेलंय असं समजायचं.
तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, मी गोळा दाबून बघते तर त्याला कुठेही चिरत जात नाहीये. आता थोडासा हात तुपाचा लावून घेते आणि याला पुन्हा थोडंसं मळून घेते. तर बघा, या प्रकारे आपलं हे छान उकड मळून झालेली आहे. आता आपण याचे मोदक करायला घेऊयात. पण त्याआधी ही उकड आपल्याला ओल्या फडक्याने ही उकड झाकून घ्यायची आहे. आता पारी बनवताना कोरड्या पिठाचा वापर करायचा. थोडंसं पिठाला पीठ लावून घ्यायचं आणि पारी बनवायची. पारी बनवताना बोटांना पीठ लावून घ्यायचं आणि अंगठा आतल्या बाजूने आणि बाकीची बोटं बाहेरच्या बाजूने करून बाहेरच्या आपल्याला आधी कडा दाबत आतमध्ये करून घ्यायचं आहे. छान गोलाकार अशी ही खोलगट वाटी तयार करून घ्यायची. जर तुम्ही मधून सुरुवात केली तर ही वाटी चपटी होत जाते. कडांनी पातळ आणि किंचितसं मध्ये जाड ठेवायचं. हा मधला भाग असा जाडसर ठेवला की त्याचा मोदकाचा जो बुडाचा भाग आहे तो अगदी आपला चपटा होणार नाही. तर हे बघा, छान वाटीला खोलगट असा आकार आलेला आहे. आता मोदकाला छान कळ्या पाडून घेऊ. त्यासाठी आपल्याला ह्या तीन बोटांचा वापर करायचा आहे. हे बघा, पहिलं बोट वाटीच्या आतमध्ये टाकायचं आणि ह्या अंगठाने आणि मधल्या बोटाने हे दाबायचं आहे, म्हणजे त्याने आपल्याला चिमटा काढून घ्यायचा आहे. या प्रकारे आपल्याला ही फोल्ड करून घेतली की याच प्रकारे जितक्या शक्य होतील तितक्या जवळजवळ आपल्याला या प्रकारे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हाताने वाटी बनवता येत नसेल तर तुम्ही लाटूनही याच प्रकारे मोदक बनवून घेऊ शकता. फक्त आपण जी लाटून घेणार आहोत ती पारी आपल्याला थोडीशी पुरीपेक्षा किंचितशी जाड आणि मध्यभागाचा थोडासा जाड ठेवून ही पारी लाटून घ्यायची. जर तुम्हाला सकाळच्या वेळेत घाई गडबडीमध्ये मोदक हवे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री हे मोदक बनवून ठेवायचे आणि हे वळवलेले मोदक एअर टाईट कंटेनरमध्ये डब्यामध्ये भरून घ्यायचं. डीप फ्रीजरमध्ये हे ठेवून द्यायचं आहे. जर फ्रीज चांगला असेल, लाईट जात नसेल तर हे मोदक अगदी सहा महिने चांगले राहतात. पाहिजे तेव्हा तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत फक्त पंधरा मिनिटांपूर्वी हा डबा काढून बाहेर ठेवायचा आणि पहिल्यांदा हे मोदक फार बर्फासारखे कडक लागतील, पण जसे पंधरा मिनिटांनंतर ते हलकेसे मऊ होतात, एकमेकांपासून इझिली सुटतात. त्यानंतर जसं आपण नॉर्मल मोदक वाफवतो तसेच यांना वाफवून घ्यायचे. पण हे मोदक तुम्हाला जेव्हा खायची इच्छा असेल तेव्हा तुम्ही हे बनवून खाऊ शकता. जर तुम्हाला बाप्पाला हे मोदक नैवेद्य म्हणून दाखवायचे असतील तर हे मोदक तुम्ही ज्या त्या दिवशी बनवून बाप्पाला दाखवा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ बनवलेले आवडत असतील तर रेशूज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल.
आता बघा, मी सर्व कळ्या एकत्र करून वरच्या बाजूने व्यवस्थित बंद करून घेते आणि आपल्याला हे कळ्या बंद करताना थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि या कळ्या छान चिकटवून वरपर्यंत आणून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर तूप लावून घेणार तर या कळ्या छान चिकटत नाही, त्यामुळे पाण्याचा जर तुम्ही वापर कराल तर अगदी सहजच या कळ्या चिकटल्या जातात आणि हाताला अजिबात चिकटत नाही. तर बघा, अशा प्रकारे हा आपला मोदक तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी अजून एक मोदक करून दाखवते की पुन्हा आपल्याला कळ्या कशा पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा, अंगठ्याच्या बाजूचं बोट मी मध्ये घालून या अंगठ्याच्या आणि मधल्या बोटाने चिमटा देत ही पाकळी करून घेते. तर अशाच प्रकारे एक जर तुमच्या पाकळ्यावरती आपण जेव्हा दो मोदक बंद करतो तेव्हा जर अशा म्हणजे चिकटून सगळ्या पाकळ्या येत असतील तर आपल्याला चमच्याच्या मागच्या साहाय्याने ही पाकळी खुलवून घ्यायची आहे. या प्रकारे आपण सगळ्या कळ्या पाडून घेतल्या. आता यामध्ये आपल्याला ना जास्ती ना कमी यामध्ये सारण भरायचं आहे. जेव्हा आपण या पाकळ्या सगळ्या एकत्रित करून आणतो तेव्हा आपल्याला पाण्याचा हात लावून या कळ्या चिकटवून घ्यायच्या आहेत. असं केलं की छान कळी एकदम छान चिकटली जाते. जर तुम्ही तेलाचा वापर किंवा तुपाचा वापर केला तर ती कळी अजिबात चिकटली जाणार नाही. जर समजा तुमच्या हाताला पिठाचा थर जमा झालाय आणि ही पारी ला करताना तुमचं जर हाताला पीठ चिकटत असेल तर तुम्ही स्वच्छ हात धुवून पुन्हा हे मोदक वळून घ्यायचे आहेत. असं केल्याने पारी बनवताना आणि मोदक चिकटवताना ही पारी अजिबात तुटणार नाही. आता आपण ज्यांना बोटाने कळ्या पाडता येत नाही त्यांच्यासाठी बघूयात. तर बघा, इथं मी छोटीशी अगदी तुम्ही हाताने पण करू शकता, पण मी इथं लाटून घेतले. आता यामध्ये जसा आपण पुरणपोळीचा कसा उंडा भरतो त्या प्रकारे याचा उंडा भरत घ्यायचा आहे. असं करून आपल्याला याचं तोंड बंद करून ते मोदकाचा जसा असा आकार असतो त्या प्रकारे याला आकार द्यायचा आहे. व्यवस्थित याला बंद करून घेतलं की याला असा मोदकाचा आकार द्यायचा. आता आपण यावर सुरीने किंवा चमच्याच्या मागच्या साहाय्याने याला मोदकाला जशी कळी असते तशी पाडून घ्यायच्या. म्हणजेच मोदकाला जशी कळी असते त्या प्रकारे आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. मी इथं चमच्याच्या मागच्या साहाय्याने मोदकाला जशी कळी असते तशी पाडून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला एकदम हे प्रकारे डिझाईन करून घ्यायची आहे. यामध्ये एकदम आतमध्ये हे घुसवायचं नाही, एकदम वरच्यावर ही डिझाईन बनवायची आहे. तर बघा, तयार आहे बिना साच्याचा कळ्याही न पाडता सुंदर असा मोदक.
आणि हे मोदक अगदी झटपट तयार होतात. आता या प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. आपण आता याची उकड काढून घेऊयात. इथे मी एका भांड्यात पाणी उकळायला ठेवून दिलेलं आणि पाण्याला चांगली उकळी आली की त्यावर मोदकाची चाळणी ठेवून देते. तर बघा, चाळणीमध्ये मी आधीच यामध्ये हळदीची पानं लावून घेतलेली आहेत. आता हे मोदक उकडायला ठेवून देताना मोदक छान पाण्यामध्ये डीप करून याला उकडायला ठेवून द्यायचं आहे. मी इथं केशरच्या कांड्याही लावून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही केशरच्या कांड्या लावून घेऊ शकता, हे ऑप्शनल आहे. आता या मोदकांना हाय फ्लेमवरती दहा मिनिटांसाठी ठेवून देऊ. आता बरोबर दहा मिनिटांनंतर आपण पाहतोय तर बघा, आधीच्यापेक्षा हा मोदक आकाराने थोडासा मोठा झालेला आहे. तर बघा, मी आता पाण्याचा हात लावून प्रत्येक मोदकाला हात लावून बघते तर मोदक आपल्याला बोटाला चिकटत नाही, म्हणजे आपलं हे मोदक अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. हे मोदक आपल्याला दहा मिनिटांपेक्षा जास्त वाफवायचे नाही, नाहीतर हे मोदक तुटतात आणि रबरासारखे चिवट कडक असे होतात. मोदक गरम असतानाच उचलायचा नाही, थोडंसं कोमट झाला की त्यानंतरच आपल्याला हे मोदक काढून घ्यायचे आहेत. तर बघा, या प्रकारे आपले हे सर्व मोदक अशा प्रकारे तयार आहेत. तर हा बघा, आपण चमच्याच्या साहाय्याने जो मोदक बनवला होता त्याचंही छान सुंदर कळीदार मोदक दिसत आहे. अशा प्रकारे मी घरच्या घरी पिठी बनवून मोदक बनवलेले आहेत. आणि जेव्हा आपण घरच्या घरी पीठ बनवून जेव्हा मोदक बनवतो तो आनंदच काही वेगळाच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि हेल्पफुल झाला असेल तर रेशूज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल.
तर आज आपण मोदकासाठी कोणते तांदूळ वापरायचे इथपासून ते मोदकाची पिठी कशी करायची, मोदक कसे वळवायचे आणि बऱ्याच गोष्टी आपण बघितल्या आहेत. पण त्यासाठी मोदक बनवताना काही साध्या सोप्या गोष्टी लक्षात ठेवल्या की मोदक अजिबात बिघडणार नाही. मोदकाची छान उकड बसली की पाकळ्याही छान होतात. आता आपण एक मोदक फोडून बघूयात. मस्त गरम गरम मोदक फोडायचा आणि मस्त साजूक तूप घालून खायचं. तर पहिल्यांदाही मोदक करणारेही असतील ते तरबेज असल्यासारखे करतील अशा सोप्या पद्धतीने हे उकडीचे मोदक.
तर या संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पाला या नैवेद्य म्हणून हे उकडीचे मोदक नक्की तयार करा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि खूप खूप शेअर करा. सोबतच कमेंट करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच छानशा नवीन मस्त रेसिपीसोबत. Bye bye.